तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे I B P S परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी आहेत तर त्यांच्या दृष्टीनं क्रमिकेतील पुढील संख्या ओळखा. एखादी आपल्याला number series दिली जाईल, क्रमिका दिली जाईल आणि त्याच्यात प्रश्नचिन्हाच्या जागी पुढची संख्या कुठली येईल तर ते तुम्ही ओळखायचं. आता ज्यावेळी मी असे प्रश्न तुमच्यासमोर मांडेल तर त्याची उत्तरं मी डायरेक्ट सुरू करेन, पण तुम्ही काय करा, ती क्रमिका बघितल्यानंतर त्याच्यामध्ये त्या क्रमिकेमध्ये काय संबंध आहे तो तुम्ही स्वतः विचार करा आणि जास्तीत जास्त प्रयत्न करा की ते तुम्हाला स्वतः सोडवता येईल का, आणि त्यानंतर मग तुमचं उत्तर तुम्ही चेक करू शकता किंवा मी सांगितलेला पॅटर्न आणि तुमचा पॅटर्न याच्यामध्ये काही वेगळा आहे किंवा उत्तर तुम्ही कसं मिळवलं ते तुम्ही क्रॉस चेक करू शकता. पण या क्वेश्चनमध्ये काय गरजेचं असतं की तुम्ही अशा प्रकारच्या क्वेश्चनला थिंकिंग, ओके, सेल्फ थिंकिंग हा मेन पार्ट आहे, त्यामुळे स्वतः आधी प्रयत्न करा आणि मग त्यानंतर त्याचं उत्तर तुम्ही बघू शकता. आता इथे इथे आपल्याला काही संख्या दिलेल्या आहेत चार. आता याचं उत्तर कसं येतं बघा, सगळ्यात पहिल्यांदा मी चार आहे तसं लिहून घेईन. आता चारला काय करेन मी, चारला सहाने गुणेन आणि त्यातून सहा वजा करेन, तर बघूया अठरा येते का. तर किती येणार आहे, चार सक चोवीस आणि चोवीसमधून सहा गेले किती उरणार अठरा. त्यानंतर हे जे अठरा आहेत ते मी इथं लिहिले, त्या अठराला आता सहा नंतर त्याच्या पुढे पाचने गुणणार आणि मग त्याच्यातून पाच वजा करणार, तर अठरा पंचे नव्वद आणि नव्वदमधून पाच वजा केले तर किती येणार आहे पंच्याऐंशी. तेच पंच्याऐंशी इथं आहेत. ओके, म्हणजे त्याप्रमाणे येत जाते. आता आलेल्या पंच्याऐंशीमधून म्हणजे हे पंच्याऐंशी तिथं लिहून घेतले, पंच्याऐंशीला चारने गुणलं आणि त्यातून चार वजा केले तर बघा पंच्याऐंशीमधून चार म्हणजे पंच्याऐंशी गुणिले चार आधी करावे लागतील, चार पंचे वीस येईल आणि परत आठ चौक बत्तीस आणि दोन चौतीस म्हणजे तीनशे चाळीस आणि परत त्याच्यातून चार वजा केले तर किती येणार आहे तीनशे छत्तीस, जे की इथं आहेत. तर परत हे तीनशे छत्तीस मी इथं लिहून घेतले, त्याच्यातून परत चार नंतर तीन वजा केले आणि मग त्याच्यातून तीन वजा केले तर तीनशे छत्तीस गुणिले तीन केले तर तीन संग अठरा, परत तीन त्रिक नऊ आणि एक दहा, तीन त्रिक नऊ आणि हातचे एक दहा, एक हजार आठ आणि त्याच्यातून तीन वजा केले म्हणजे येणार एक हजार पाच. तर हे आपल्याला इथं दिलेलं आहे इथपर्यंत. तर हा सगळा पॅटर्न आपल्या लक्षात आला. आता आपण काय करणार, हा पॅटर्न लक्षात आल्यानंतर इथे जे उत्तर आलेलं आहे एक हजार पाच, तर इथे बघा जे आपण सहाने गुणत जाणलो, सहा नंतर पाच, पाच नंतर चार, चार नंतर तीन, तीन नंतर किती येणार आहे दोन येणार आणि मग त्याच्यातून दोन वजा करायचे. तर आता एक हजार पाच आहे, त्याच्यात दुप्पट केलं तर किती येणार ते दोन हजार दहा येणार आणि त्याच्यातून दोन वजा केले म्हणजे दोन हजार आठ हे त्याचं अचूक उत्तर आहे. त्याचं उत्तर काय असणार आहे, ओके, हे चुकून दोन हजार ऐंशी दिसतं गडबडीत, ओके, दोन हजार आठ पर्याय डी हे त्याचं अचूक उत्तर असणार आहे. तर अशा प्रकारे त्याच्यातला संबंध जर तुमच्या जेवढ्या लवकर लक्षात येईल ओके तेवढं तुम्ही सोडवू शकता. आणि या प्रश्नांबाबतीत मी एक सांगेन की ह्या प्रकारचे जे प्रश्न आहेत तर ते परीक्षेच्या शेवटच्या टप्प्यामध्ये म्हणजे तुमचे बाकीचे जे प्रश्न आहेत जे एका ओळीमध्ये किंवा एक थोड्याफार कॅल्क्युलेशनमध्ये तुम्ही करू शकता ते प्रश्न झाले की मग अशा प्रश्नांकडे या. भलेही त्यातले हां, एक पाच आले असेल तर दोन तीनच सुटतील तुम्हाला, पण हां त्याच्यासाठी टाईम लागेल. त्यामुळे हे तुमचे मेन सगळे क्वेश्चन झाले वन सेंटेन्समधले हां की मग याच्याकडे या. आता त्याच्यातली दुसरी क्रमिका बघूया. दुसऱ्या क्रमिकेमध्ये संख्या सुरू होत आहेत नऊपासून. नऊ, दोनशे पासष्ट, तीनशे त्र्याण्णव, चारशे सत्तावन्न, चारशे एकोणनव्वद आणि मग त्याच्या पुढची संख्या काय येते ते शोधायचे. तर सुरुवात नऊपासून होते. तर समजा नऊमध्ये आपण दोनशे छप्पन्न मिळवले, म्हणजे पहिली संख्या नऊ आहे, त्या नऊमध्ये दोनशे छप्पन्न मिळवले की आपल्याला उत्तर किती मिळून जाईल, दोनशे पासष्ट. आता आलेले दोनशे पासष्ट जे आहेत त्याच्यामध्ये जर का आपण एकशे दोनशे छप्पन्न त्याच्या निम्मे केले भागिले दोन तर ते किती येणार आहेत, एकशे अठ्ठावीस येणार, बरोबर. तर ते जर याच्यामध्ये मिळवले तर त्याचं उत्तर किती येणार आहे, हे दोन्ही मिळवल्यावर आठ आणि पाच तेरा, परत सहा आणि दोन आठ आणि एक नऊ आणि परत दोन आणि एक तीन, तीनशे त्र्याण्णव ते इथं आहेत. तर आलेल्या तीनशे त्र्याण्णवमध्ये एकशे अठ्ठावीसच्या आपण निम्मे केले तर आता एकशे अठ्ठावीसला आपण दोनने जर भागलं तर ते किती येणार आहेत, बेसक बारा आणि परत बेंचोक आठ म्हणजे चौसष्ट. तर चौसष्ट जर समजा याच्यामध्ये मिळवले आपण चार आणि तीन ते येणार आहेत सात, त्याच्यानंतर नऊ आणि सहा पंधरा, हातचे एक, त्यानंतर तीन आणि एक चार म्हणजे चारशे सत्तावन्न. ती संख्या इथे आहे चारशे सत्तावन्न. आता परत चारशे सत्तावन्न अधिक समजा मी ते चौसष्टला आणखीन दोनने भागलं तर चौसष्टला दोनने भागल्यानंतर किती येणार आहे, बत्तीस. आणि या दोन्हींची जर बेरीज केली तर सात आणि दोन नऊ येणार इथे, आणि परत पाच आणि तीन आठ आणि परत चार, चारशे एकोणनव्वद, जी की आपली इथे पुढची संख्या. आता याच्या पुढची शोधायची असेल तर हा पॅटर्न बघा. या पॅटर्नमध्ये काय करतोय आपण, दरवेळी जी आलेलं उत्तर इथं लिहितो, चारशे एकोणनव्वद मी इथं लिहिणार आलेलं उत्तर, त्याला बत्तीसला आधी दोनने भाग, तर बत्तीसला दोनने भागल्यावर किती येणार सोळा, आणि ते सोळा या चारशे एकोणनव्वदमध्ये मिळवायचे. म्हणजे बघा इथे सहा आणि नऊ पंधरा येणार, परत हातचे एक, आठ आणि एक नऊ आणि एक दहा, शून्य, हातचे एक, चार आणि एक पाच, म्हणजे याचं उत्तर किती असणार आहे पाचशे पाच हे त्याचं अचूक उत्तर असणार. त्यातला कुठला पर्याय येणार बघा, बरोबर पर्याय बी पाचशे पाच हे त्याचं अचूक उत्तर. पॅटर्न जर तुमच्या लक्षात आला तर ते सोडवणं सोपं जाईल. आता उदाहरण क्रमांक तीनमध्ये ज्या संख्या आहेत त्या आहेत तीन, सतरा, पस्तीस, त्रेसष्ट आणि एकशे तीन आणि मग त्याच्यानंतर प्रश्नचिन्ह आहे. आता ह्या जर संख्या शोधायच्या असेल तर पहिली संख्या आहे सात, ती आपण लिहून घेतली. त्याच्यानंतर सातमध्ये किती मिळवल्यानंतर सतरा येईल, तर सातमध्ये दहा मिळवल्या तर सात आणि दहा किती येणार, सतरा येणार. पण हे जर का बघितलं आपण सात आणि दहा सतरा आले, तर दहाच्या बाबतीत आपण काय म्हणू शकतो, दहा कसं लिहिता येईल, दोन गुणिले पाच, ओके, तर हे येणार बेपंचे दहा. त्याच्यानंतर पुढे जे सतरा आलेलं उत्तर आहे त्या सतरामध्ये समजा मी अठरा मिळवले, सतरामध्ये किती मिळवले अठरा, तर ते किती येणार आहे पस्तीस. म्हणजे अठरा कसे तयार होतात तर तीन गुणिले सात, तीन संग अठरा. त्याच्यानंतर पुढचं जे उत्तर आलेलं आहे पस्तीस. ओके, तर आता इथे पॅटर्न बघा, दोनचे तीन झाले, पाचचे सहा झाले, तर आता दोनचे तीन नंतर चार आले आणि सहाचे किती घेऊया सात, तर चार सात ते किती येणार अठ्ठावीस. इथे समजा मी अठ्ठावीस मिळवले पुढचे, तर पस्तीस आणि अठ्ठावीस म्हणजे आठ आणि पाच तेरा, तीन आणि दोन पाच आणि एक सहा म्हणजे त्रेसष्ट. तर पुढची संख्या आहे इथे त्रेसष्ट. ओके, त्याच्यानंतर त्रेसष्ट मध्ये आता ह्याच पॅटर्ननुसार या चारच्या पुढची संख्या किती आहे पाच, सातच्या पुढची संख्या किती आठ, पाच सत्ते पस्तीस. तर इथे जर समजा मी पस्तीस मिळवले तर हे किती होणार आहेत पाच आणि तीन आठ, सहा आणि तीन नऊ, अट ओ सॉरी पाच सत्ते पस्तीस, ओ सॉरी सातच्या इथे, सॉरी सातच्या पुढचे येणार आठ, तर इथे आठ घेऊया, सॉरी आठा पंचे किती येणार चाळीस. तर इथे समजा मी चाळीस मिळवले, त्रेसष्ट आणि चाळीस, तर हे येणार तीन, सहा आणि चार दहा, एकशे तीन. तर ही आहे पुढे इथे संख्या एकशे तीन आहे. आता आलेलं एकशे तीनमध्ये ह्याच पॅटर्नप्रमाणे जायचं आता, कारण पुढची संख्या ओळखायची आहे किती आहे ते, त्यामुळे हे कॅल्क्युलेशन महत्त्वाचं आहे. एकशे तीनमध्ये तर बघा पाचच्या पुढचे किती येणार सहा आणि आठच्या पुढचे किती येणार नऊ, नऊ सख्ख चोपन्न. आता ते चोपन्न मिळवले याच्यात तर किती येणार आहेत ते एकशे सत्तावन्न. ओके, तर ते इथे एकशे सत्तावन्न पर्याय आहे बी एकशे सत्तावन्न, हे त्याचं अचूक उत्तर आहे तिसऱ्याचं. आता त्याच्यातलं जे उदाहरण क्रमांक चार आहे तर ते आपण बघूया. तर याच्यामध्ये आपल्याला संख्या दिलेल्या आहेत चाळीस, ब्याऐंशी, दोनशे एकोणपन्नास, बाराशे पन्नास आणि त्याच्यानंतर प्रश्नचिन्ह. तर इथे काय करणार आहे आपण, इथे पहिल्यांदा चाळीस जी संख्या दिली आहे ती आहे तशी लिहून घेतली. चाळीसला समजा दोनने गुणला आपण, तर चाळीसला दोनने गुणल्यानंतर आणखीन त्याच्यात दोन मिळवले, चाळीस दोन्ही ऐंशी, ऐंशी आणि दोन किती मिळणार आपल्याला ब्याऐंशी. तर त्याच्यानंतर त्याच्या पुढे हे जे ब्याऐंशी आले त्याला तीनने गुणलं आपण आणि परत त्याच्यामध्ये तीन मिळवले, तर बघा तीन दोन्ही सहा आणि त्याच्यानंतर पुढे तीन दोन्ही सहा आले आणि तीन आठ ते चोवीस म्हणजे दोनशे सेहेचाळीस आणि त्याच्यात परत तीन मिळवले म्हणजे किती येतात दोनशे एकोणपन्नास येतात. आता ह्याच पॅटर्ननुसार मी जर गेलो पुढे तीनच्या पुढे चार घेतले, आलेलं उत्तर किती आहे दोनशे एकोणपन्नास. तर याला चारने गुणलं, तर आधी चारने गुणूया, तर मग चार नव्हे छत्तीस अशी सहा, ओके, आणि परत छत्तीस अशी सहा आठशे तीन, त्याच्यानंतर पुढे चार चौक सोळा आणि तीन एकोणीस म्हणजे नऊ आले. आणि हातचे एक, चार दोन्ही आठ आणि एक नऊ, नऊशे शहाण्णव. आणि समजा त्याच्यामध्ये आपण चार मिळवलं तर ते किती येणार आहेत? त्याचं उत्तर येणार आहे एक हजार. पण इथे एक हजार नाही आहे, आपण तर क्रमानुसार आलो आहे, दोन नंतर तीन, तीन नंतर चार. पण आता जर का तुम्ही विचार केलात हे येत नाही उत्तर, तर मग आपल्याला थोडासा पॅटर्नमध्ये बदल करावा लागेल. हे जे आपण मिळवत चाललो आहे दोन, दोन नंतर तीन, तर दोन तीन ह्या कसल्या आहेत आपल्या? तर दोन तीन ह्या काही सम विषममध्ये येणार नाही, दोन सम आहे तीन विषम आहे, त्यामुळे त्यांचाही प्रश्न नाही. पण ह्या मूळ संख्या आहेत, दोन ही मूळ संख्या आहे, तीन ही मूळ संख्या आहे, त्याच्या पुढची पाच. मग समजा मी इथे पाच घेतला, मूळ संख्यांचा पॅटर्न घेतला, तर त्यानं बघूया चेक करून, म्हणजे दोनशे एकोणपन्नास गुणिले पाच. तर हे जर केले मी दोनशे एकोणपन्नास गुणिले पाच केले, पाच नव्वे पंचेचाळीस पाच ह्याचे चार, पाच चौक वीस आणि चार चोवीस, ह्याचे दोन, पाच दोन्ही दहा आणि दोन बारा. ओके, तर हो सॉरी इथे आणि त्याच्यात हा हे बाराशे पंचेचाळीस आलेत आणि त्याच्यात आपल्याला पाच मिळवायचे. ओके, तर बाराशे पंचेचाळीस आणि पाच किती येणार आहेत? बाराशे पन्नास, म्हणजे पाच मिळवले तरी चालेल, म्हणजे मूळ संख्यांचा पॅटर्न. आता दोन तीन पाच त्याच्या पुढची संख्या किती येणार? मूळ मूळ संख्या घ्यायचं असं ठरलंय, त्यामुळे सात येणार मूळ संख्या. मग आता तेच करूया, बाराशे पन्नास जे आहेत तर त्याला सातने गुणायचं. तर त्यानंतर सातने गुणल्यानंतर बघा सात शून्य शून्य येणार, सात पाच पस्तीस अशी पाच, हातचे तीन, परत सात दोन्ही चौदा, चौदा आणि हे तीन सतरा आले, हातचे एक, सात एके सात, सात आणि सॉरी इथे सॉरी सात शून्य शून्य आले, सात पाच पस्तीस अशी पाच, हातचे तीन, सात दोन्ही चौदा आणि तीन सतरा, सतराशे सात, हातचे एक, सात एके सात, सात आणि आठ, म्हणजे हे आले आठ हजार सातशे पन्नास. आता मूळ संख्या हां, जसं इथं सात घेतलं तसं इथे पण सात मिळवायचे, म्हणजे आपलं उत्तर किती येणार आहे? आठ हजार सातशे सत्तावन्न हे आपलं अचूक उत्तर असणार आहे. तर कुठला पर्याय बरोबर येणार? पर्याय सी आठ हजार सातशे सत्तावन्न. ओके, आता उदाहरण क्रमांक पाच मध्ये बघा, इथून संख्या सुरू होत आहे चोवीस, सत्तर, एकशे चव्वेचाळीस, दोनशे बावन्न, चारशे आणि मग पुढची संख्या शोधायची. तर याच्यामध्ये पहिली संख्या जी आहे चोवीस, समजा आपण पाचचा वर्ग केला, त्याला एकने गुणला, त्याच्यातून एक वजा केला, तर पाचचा वर्ग येणार पंचवीस, पंचवीस एके पंचवीस, त्याच्यामधून एक वजा केले किती मिळणार? चोवीस. त्याच्यानंतर पाचच्या पुढची संख्या सहा, एकच्या पुढची संख्या दोन, सहाचा वर्ग किती येणार? छत्तीस, छत्तीसला दोनने गुणला, सहाचा वर्ग आला छत्तीस, छत्तीस गुणिले दोन किती येणार? बहात्तर, आणि बहात्तरमधून दोन वजा केले तर किती मिळणार आहेत? इथं असणार आहे सत्तर. त्याच्यानंतर तसंच पुढे सहाच्या पुढची संख्या घेतली, इथे सात घेऊया, सातचा वर्ग केला, त्याला तीनने गुणला आपण आणि परत त्याच्यातून तीन वजा केले, सातचा वर्ग केला एकोणपन्नास, एकोणपन्नासला तीनने गुणला, तीन नव्वे सत्तावीस असे सात आठशे दोन, त्यानंतर तीन चौक बारा आणि दोन चौदा, एकशे सत्तेचाळीस. आणि मग त्या एकशे सत्तेचाळीसमधून जर हे तीन वजा केले तर किती मिळणार आहेत? इथे पुढे असणार एकशे चव्वेचाळीस. त्याच्यानंतर सातच्या पुढची जी संख्या आहे ती आहे आठ. आठचा वर्ग करणार त्याला सॉरी परत तीनच्या पुढची संख्या चार. आठचा वर्ग केला तर चौसष्ट येईल. चौसष्टला चारने गुणला आपण तर चारी चौक सोळा, सोळाशे सहा, हातचे एक. त्यानंतर इथे चारी चौक सोळा, सोळाशे सहाशे एक, चार सक चोवीस आणि पंचवीस, दोनशे छप्पन्न. आणि मग त्याच्यातून आलेल्यामध्ये चार वजा करायचे, म्हणजे दोनशे छप्पन्नमधून चार वजा केले किती येणार? दोनशे बावन्न. तर हे आपल्याला पुढची संख्या मिळाली. आता त्याच पॅटर्नमध्ये आठचा वर्ग केल्यानंतर पुढे वर्ग करणार नऊचा, नऊचा वर्ग केला तर चारच्या आता पाचने गुणायचं. ओके, आणि मग पाच वजा करायचे. आधी वर्ग करूया आपण. नऊचा वर्ग येणार एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी आणि पाचने एक्क्याऐंशीला पाचने गुणायचं, पाच एके पाच, पंच आठ चाळीस. आणि मग त्याच्यातून आपण पाच वजा करायचे. मग चारशे पाचमधून पाच वजा केले किती येणार? चारशे येणार. त्यामुळे पुढची संख्या आपल्याला मिळाली, किती मिळाले? चारशे मिळाले. आता ती मिळाल्यानंतर त्याच्या पुढे ह्याच पॅटर्नमध्ये दहाचा वर्ग करायचा. दहाचा वर्ग केल्यानंतर पाचच्या पुढची संख्या किती येणार? सहा येणार आणि त्यातून सहा वजा करायचे. तर दहाचा वर्ग शंभर आला, शंभरला शंभर आला, शंभरला सहाने गुणलं तर किती झाले? सहाशे. आणि सहाशेमधून जर सहा वजा केले तर ते येणार आहेत पाचशे चौऱ्याण्णव. त्यामुळे आपलं अचूक उत्तर किती असणार आहे? पाचशे चौऱ्याण्णव. डी हा पर्याय त्याच्यात बरोबर असेल. ओके.